हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. आज दुपार झाली, ऊन पण कडक पडले. तर काय चाललंय म्हणचाल ताईंचं, तर चाललंय आपलं ही पॅकिंग आपली जाणार आहे कुरिअरला टाकायची. हे सगळे आपले ऑर्डर केलेले आहेत आणि ह्याच्यात काजू बदाम मला पुढल्या कॅमेऱ्याने दाखवते काय काय आहे नक्की. तर बघा पुढल्या कॅमेऱ्याने. हो का, एवढं पार्सल आपण कुरिअरने जाणार आहे. हो का, हे असं मस्त पैकी ह्याच्यात काय काय आहे, डिंक आहे, काजू, बदाम, खोबरं, खारीक आहे. ह्याच्यात पण तेवढंच आहे. हे सगळं आपलं पार्सल जाणार आहे. ही अक्रोड आहे, हे बदाम आहे. हे 3 जणांचं पार्सल आहे, त्याच्यामुळं वेगळं वेगळं केलं आहे. ही अशी आपली शेंगदाण्याची चटणी एकदा नक्की घेऊनच बघा. अथर्व मसाले शेंगदाणे चटणी एकदम मर लागते आणि सगळ्याच मसाल्याचे आपले सगळे टेस्ट, काळा मसालाही एकच नंबर लागतो. हे असं आपलं सगळं मस्तपैकी मसाले सगळे, हे खोबरं पण आपलं चांगलं असतं. हे सगळे असे मसाले चांगल्या क्वालिटीचे असतात बरं का. नक्की आपल्या दुकानाला भेट द्या. ही आपली अशी मिरची आहे, मिरची आपली लाल भडक आहे त्याच्या मिरच्या. आणि मसाल्याचं अजून हे सगळं पॅक करून मसाल्याचं आपली तयारी करायची, मसाला भाजायचा आहे. तर या आपल्या अथर्व मसाल्याला एकदा नक्की भेट द्या. आपला मसाला, आपला पत्ता आहे बारामती इंदापूर रोड, लासुर्णे चिखली फाटा, अथर्व मसाले. नक्की आपल्या अथर्व मसाल्याला भेट द्या. एक नंबर मसाले आपले घरगुती पद्धतीने बनवलेले सगळे आहेत मसाले. आणि एकदा बघा ताईने आपले कसे मसाले बनवले. तर असू द्या, हे सगळं आता पॅकिंग करते, कुरिअरला पण टाकायचं. आणि आपले सगळे मसाले तुम्हाला इकडून मसाले दाखवते. सगळे मसाले आपले एक नंबर असतात. असे घरगुती पद्धतीचा मसाला आहे आपला, एक नंबर मसाले घरगुती, जसं आपण घरी करतो तसं स्वच्छ निवडून हे सगळं केलेलं असतंय. तर असू द्या, एकदा भेट द्या आपल्या अथर्व मसाल्याला आणि घेऊन जा आपले सगळे मसाले घरगुती पद्धतीने केलेले, एकदम नॅचरली पद्धतीने आणि सगळं स्वच्छ निवडून हे केलेलं असतात मसाले. त्याच्यामुळं एकदा नक्कीच आपल्या अथर्व मसाल्याला भेट द्या. असे काळे मनुके हे आहेत, सगळं आहे. मसाल्याचं आपलं इकडं हे मसाल्यासाठी वेगळाच कप्पा आणि काजू, बदाम, पिस्ता हे सगळ्यासाठी सगळं. हे आपल्याकडं काळे खजूर पण हे काय काळी खारीक पण आहे. दोन प्रकारच्या खारीक आहेत आणि अशी पण आहे खारीक. एकदा मसाला घेतल्याशिवाय कळणार नाही आपला मसाला कसा आहे ते, आपल्या ताईने मसाला कसा केला, अथर्व मसाले कसा आहे ते कळणार नाही. त्याच्यामुळं एकदा नक्की घेऊन बघा अथर्व मसाले. तुम्हाला नक्कीच सगळे हे मसाले आपले अथर्व मसाले घरगुती पद्धतीने बनवलेले स्वच्छ निवडूनही नक्की आवडते. अस्सल चवी आणि चवीसाठी आणि आपल्या घरगुती अशा स्वाद येण्यासाठी एकदा नक्की घेऊन बघा अथर्व मसाल्याचे सगळे मसाले. नक्कीच तुम्हाला सगळे मसाले एक नंबर आणि न सांगता आवडणार. त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर करा आपल्या मसाल्यांना आणि एकदा अथर्व मसाले घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच सगळे मसाले आवडतील. आणि एकदा ताईने कशी केली मसाला ते तुम्हाला नक्कीच म्हणजे असा घेतल्याशिवाय कळणार नाही. त्याच्यामुळे डोळे झाकून बिंदास्त आपल्या ताईवर विश्वास ठेवून एकदा आपले सगळे मसाले घ्या. खूप छान मसाले आहेत, सगळे स्वच्छ निवडून केलेले आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे मसाले हे सगळे असतात आणि फ्रेश एकदम आपला मसाला असतो, एकदम मस्त तरी येणार. कोणती जरी भाजी केली तरी एकच नंबर लागणार भाजी. त्याच्यामुळं एकदा घेऊन बघा आपल्या अथर्वाचे सगळे मसाले घेऊन बघा. आपल्याकडे मसाले आहेत शेंगदाणे चटणी आहे, कारळाची चटणी, जवसाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी पण आहे. मसाला आहे, काळा मसाला, मालवणी मसाला आहे, बिना कांदा लसूण मसाला आहे. जे कोणाला जसा पाहिजे तसा ऑर्डर करून, म्हणजे जसा ऑर्डर जर द्यायची असेल तरी तसा मसाला आपला करून भेटेल, सगळ्या असा स्वच्छ निवडून. त्याच्यामुळं एकदा नक्की भेट द्या अथर्व मसालेला. आणि आपला पत्ता आहे बारामती इंदापूर रोड, लासूर नाही चिखली फाटा आणि त्याच्या ते पेट्रोल पंपाच्या समोरच आपलं पुढं नॉर्मल म्हणजे असं पेट्रोल पंपापासून जरी बघितलं तरी आपला अथर्व मसाल्यांचे सहज दिसते. त्याच्यामुळे बिनधास्त ऑर्डर टाका आपल्या मसाल्यांना आणि एकदा भेट द्या. कसे वाटते मग व्हिडिओ सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय सगळ्यांना.